नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अपडेट अतिशय महत्व आहे, महत्त्वपूर्ण या ठिकाणी आहे. आता हा व्हिडिओ पालक, शिक्षक, लिपिक बांधव या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी आहे. ज्यांची मुलं इयत्ता नववी ते बारावी मध्ये जर शिक्षण घेत असतील तर टॉप क्लास स्कूल एज्युकेशन योजनेअंतर्गत या विद्यार्थ्यांना या ठिकाणी पंच्याहत्तर हजार ते सव्वा लाखापर्यंतची शिष्यवृत्ती शासनाकडून मंजूर होऊ शकते आणि ही शिष्यवृत्ती असणार आहे गुणवत्तेच्या आधारावर. नक्कीच मित्रांनो, या शिष्यवृत्तीचा लाभ आपण आपल्या मुलांना नक्कीच दिला गेला पाहिजे. त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. तर मित्रांनो, चॅनल जर आता आपण सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक जरूर करा. तर बघा, ही जी टॉप क्लास स्कूल एज्युकेशन योजना आहे ही नऊ ते बारातील विद्यार्थ्यांसाठी आहे. तर आपला पाल्य जर समजा नववी ते बारावी मध्ये शिकत असेल आणि समाज कल्याण अधिकारी यांच्याकडून जर ती शाळा या योजनेमध्ये असेल, ज्या शाळेमध्ये आपला पाल्य शिकत आहे ही शाळा जर टॉप क्लासमध्ये स्कूलमध्ये जर येत असेल तर त्या शाळेमधील विद्यार्थ्यांना या शिष्यवृत्ती योजनेचा लाभ मिळतो. तर मग पालकांनी किंवा शिक्षकांनी सुद्धा तुम्हाला आतापर्यंत सूचित केलं असेलच. तर मग आता एकंदरीत ह्या शिष्य शिष्यवृत्तीसाठी लागणारी कागदपत्रे कोणती आहेत ते आपण या ठिकाणी पाहूया. तर सगळ्यात महत्त्वाची अट आहे मित्रांनो या शिष्यवृत्तीसाठी ती आहे की पालकाचं उत्पन्न हे अडीच लाख किंवा अडीच लाखाच्या आतच असलं पाहिजे. शिवाय आता ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसी या जात संवर्गातील मुला मुलींसाठी ही शिष्यवृत्ती या ठिकाणी मिळणार आहे. या शिष्यवृत्तीचं जे काही सगळं काही आहे ते नॅशनल स्कॉलरशिप पोर्टल, बघा तर नॅशनल स्कॉलरशिप पोर्टलवर ही शिष्यवृत्ती आपल्याला मिळणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम विद्यार्थ्याला त्यावर ह्या जर अटी आपल्याकडे म्हणजे या कागदपत्रांची जर पूर्तता आपल्याकडे असेल तर आपला विद्यार्थी या ठिकाणी या योजनेसाठी रजिस्ट्रेशन करू शकतो. सर्वप्रथम आहे पालकाचं उत्पन्न अडीच लाख किंवा अडीच लाखाच्या आत असणं या ठिकाणी गरजेचं आहे. नंबर दोन, विद्यार्थ्याचं जात प्रमाणपत्र, म्हणजे विद्यार्थ्याकडे विद्यार्थ्याच्या नावाचं, त्याच्या वडिलाचं किंवा भावाचं सर्टिफिकेट नाही चालत. जो विद्यार्थी नववी ते बारावी मध्ये शिकत आहे त्या विद्यार्थ्याचं जात प्रमाणपत्र या ठिकाणी आवश्यक आहे. नंतर असतं की त्या ठिकाणी मागील इयत्ता, समजा विद्यार्थी आता नवव्या वर्गात असला तर त्याला आठवीचं गुणपत्रक लागेल, दहावीत असला तर त्याला नववीचं, म्हणजे ज्या इयत्तेत तो शिकत आहे त्याच्या आधीच्या इयत्तेतील गुणपत्रक या विद्यार्थ्याचं आवश्यक असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणखी जर विचार केला या ठिकाणी तर ही गुणवत्ता शिष्यवृत्ती असणार आहे, गुणवत्तेवर आधारित शिष्यवृत्ती या ठिकाणी असणार आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण हा अर्ज भरू त्यावेळेस शासनाच्या वतीनं त्याच्यात कोण विद्यार्थी बसतात त्या विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती या ठिकाणी मिळणार आहे. गुणपत्रिकासोबत शाळेचा अभ्यासक्रम प्रमाणपत्र म्हणजे त्या ठिकाणी बोनाफाईड सर्टिफिकेट आपल्याला लागेल की हा विद्यार्थी या वर्गात शिकत आहे. आधार कार्ड, बँक पासबुक आणि पास पासपोर्ट साईजचा फोटो ह्या गोष्टी विद्यार्थ्याच्या या शिष्यवृत्तीसाठी आवश्यक असणार आहे. आणि ही शिष्यवृत्ती ज्यावेळेस आपल्याला मिळेल म्हणजे ज्यावेळेस तुम्ही अर्ज त्या ठिकाणी सेतू केंद्रावर जाल त्या ठिकाणी त्या तुम्हाला तो अर्ज तुमचं रजिस्ट्रेशन करावं लागेल. ओ टी पी बेस आहे, ओ टी पी देऊन तुमचा अर्ज भरावा लागेल. तो शाळेच्या लॉगिनला जाईल आणि शाळेच्या वतीने तो मंजूर करून शासनाकडे जाईल आणि शासनाकडून मंजूर होऊन ही ही शिष्यवृत्ती विद्यार्थ्याला मिळणार आहे. तर नक्कीच मित्रांनो, जर आपला पाल्य हा नववी ते बारावी मध्ये जर शिकत असेल आणि त्याची शाळा जर त्या शासनाच्या यादीमध्ये जर असणार तर त्या शाळेतील विद्यार्थ्यांना स्कॉलर मिळू स्कॉलरशिप या ठिकाणी मिळू शकते. त्यासाठी आपण फक्त आता तयारीला लागा. याची मुदत ही पंधरा तारखेपर्यंत म्हणजे पंधरा ऑक्टोबर पर्यंत आहे. त्याच्या आत आपण हा अर्ज भरणं गरजेचं आहे. ही होती अपडेट मित्रांनो. या संबंधी बऱ्याचशा अडचणी येत आहेत, त्या अडचणीवर सुद्धा पुढील व्हिडिओमध्ये मी माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.